मराठ्यांना दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी कवाना येथे आमरण उपोषणाला बसलेले दत्तात्रय अनंतवार यांना पाठिंबा म्हणून नागपूर नांदेड राज्य महामार्ग रास्ता रोको. सकल ओबीसी समाज बांधवांनी नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग एक तास रास्ता रोको आंदोलन केले. मागील 6 दिवसांपासून मराठा समाजाला सरकारने दिलेले कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करा या मागणीसाठी कवाना येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार हे उपोषण करीत आहेत. सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळे आज सकल ओबीसी समाजाच्या वतीने नांदेड नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरला आहे. शासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee TV Maharashtra news.
आपल्या परळी येथे रस्ता रोकोचे आयोजन केलं आहे. आमचे दत्ता अनंतवार आज 7 दिवसापासून अमर उपोषणाला बसले आहेत. शासनानं कुठल्याच प्रकारची दखल घेतली नाही म्हणून हजारो कार्यकर्ते आज या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आम्ही तीव्र करू. आता शासनानं आमची दखल घ्यायला पाहिजे. येणारे ओबीसीमध्ये जे सर्टिफिकेट दिले ते रद्द करायला पाहिजे असं माझ्याकडून विनंती करतो आणि सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो, आपण शांततेनं आपल्या गावी जावं अशी विनंती.
पुढील भूमिका काय असणार आता?
येणाऱ्या काळामध्ये जर आमची दखल घेतला तर प्रत्येक गावगावमध्ये आम्ही उपोषणाला बसणार.
आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवार 7 दिवसापासून आज उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं उपोषण हे मराठा समाजाची ओबीसीमध्ये जी घुसखोरी आहे ती घुसखोरी त्वरित थांबवावी यासाठी आहे. आजपर्यंत 7 दिवसापासून शासनाने कुठे दखल घेतली नाही किंवा कुठला मोठा अधिकारी इथे भेटीसाठी आला नाही. इथे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी लवकर येऊन हा मुद्दा त्वरित निकाली काढायला पाहिजे, नाहीतर या परिसरातील संबंध ओबीसी बांधव आक्रमक होतील आणि राज्यभर याचे पडसाद फार वाईट उमटतील. यासाठी सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा एक आक्रमक इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो. जय ओबीसी.
आज तमाम हदगाव तालुक्याच्या वतीनं ओबीसी समाज एकवटला आहे. त्याचं कारण की आज 7वा दिवस आहे. दत्तात्रय अनंतवार हे कवाना या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तर 7 दिवस झाले की कुठलीही त्यांच्या अमरण उपोषणाची शासनाने दखल घेतली नाही आणि त्यांच्या जे मागण्या आहेत ते रास्त आहेत. ते मागण्या शासनाने ताबडतोब ते त्यांना लेखी आश्वासन देऊन त्यांचा उपोषण उठवावं, अन्यथा आज ही जे आम्ही रस्ता रोको महामार्गावर केला आहे ती सुरुवात आहे. इथून जर शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही गावबंदी आणि पूर्ण तालुका चक्काजाम करू असे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला चेतावणी देतो.
आनंदराव जे
दत्तात्रय अनंतवार हे कवाना या ठिकाणी संत नंदी महाराज यांच्या मंदिरामध्ये उपोषणाला, अमर उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा हा सातवा दिवस आहे.
शासनाने आता
कुठलाही लोकप्रतिनिधी असो की शासनाचा कुठलाही प्रतिनिधी त्या ठिकाणी येऊन साधी भेटसुद्धा दिलेली नाही. फक्त तहसीलदार येऊन गेले आहेत. तहसीलदार साहेबाच्या हातात काही नाही. शासनाचा जो मंत्री आणि कोणी संबंधित विभागाचा कोणी अधिकारी असेल तर त्यांनी येऊन या ठिकाणी उपोषणाला भेट देऊन त्यांचं काय मागण्या आहेत ते मागण्या ऐकून घ्याव्या आणि लेखी आश्वासन द्यावं असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.